या शाळेचे उपमुख्याध्यापक आहेत. कारण की आपल्याला माहिती आहे की विद्यार्थ्यांना ध्येयपूर्तीसाठी कसं या ठिकाणी पुढे जावं हा प्रयत्न या ठिकाणी शाळेच्या माध्यमातून राबवला जातोय आणि हाच प्रयत्न भारत स्काउट गाईडच्या जिल्हा मेळाव्याच्या माध्यमातून सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहे की आपल्या चिमुकल्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. काय सांगणार आपल्या या विद्यार्थिनींबद्दल?
हा जो जिल्हास्तरीय स्काउट गाईड कॅम्प या ठिकाणी आयोजित केलेला आहे, तर या कार्यक्रमाअंतर्गत हा सांस्कृतिक कार्यक्रम जो सादरीकरण झाला, तर यामध्ये आमच्या या मुलींनी चांगल्या पद्धतीनं, सुंदर पद्धतीने लोकनृत्य या ठिकाणी सादर केला आहे. त्यांची मेहनत अनेक 20 ते 25 दिवसापासून त्यांची मेहनत ही शाळेमध्ये सुरू आहे आणि ती आज फळाला आली असं मला वाटते.
पण एखादा संदेश काय देणार की विद्यार्थ्यांनी या डिजिटलच्या या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये कसं ध्येय गाठावं? कारण की आपण उपमुख्याध्यापक आहेत, अनेक विद्यार्थी या ठिकाणी ज्ञान देण्याच्या माध्यमातून घडवलेले आहेत.
बरोबर आहे. आजच्या काळामध्ये अभ्यासाबरोबरच अदर ऍक्टिव्हिटी ज्या आहेत त्याला सुद्धा अत्यंत महत्वाचं स्थान आहे. इतर क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्याला अदर ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने प्रवेश करता येतो आणि नावलौकिक प्राप्त करता येते.
मित्रांनो, हे उपमुख्याध्यापक होते आपल्यासोबत, जेणेकरून या ठिकाणी विद्यार्थ्यांचा आनंद जो आहे हेच या ठिकाणी खरं रहस्य या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय.